बी आर न्यूज चॅनलच्या कार्यालयात गणरायाची पूजा सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्या हस्ते करण्यात आली.
गणेशोत्सवानिमित्त सोलापूर शहरात गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना घरोघरी, जागोजागी आणि मंडळांमध्ये विधिवत करण्यात आली असून आजचा बाप्पांचा दुसरा दिवस आहे. सर्वच तरुण मंडळांमध्ये भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात बाप्पांची सेवा सुरू झाल्याचं चित्र सर्व सोलापूरमध्ये दिसून येत असून सर्व solapurkar बाप्पांच्या भक्तीत रंगून गेल्याचं चित्र दिसून येत आहे. दरम्यान बी आर न्यूज चॅनलमध्ये बाप्पांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापनेची पूजा संपन्न झाली असून आजच्या दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांची उपस्थिती लाभली. दरम्यान डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्या हस्ते बी आर न्यूज चॅनलच्या ऑफिसमधल्या गणेशाची पूजा विधिवत संपन्न झाली असून नंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
यावेळी अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी सर्व सोलापूरकरांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या असून सर्व सोलापूरकरांचं आरोग्य चांगलं राहो आणि बाप्पा सर्वांच्या आयुष्यात आनंद, उत्साह आणि समाधानाचं दान प्रदान करू अशी प्रार्थना गणरायाच्या चरणी केल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान यावेळी बी आर न्यूज चॅनलमधील कार्यकारी संपादक अश्विनी तडवळकर, राहुल थोरात, राहुल गुमास्ते, दिनेश तावसकर, साहिल माने, आदित्य केंगार, मुजम्मिल शहानूरकर, आकांक्षा सोनवणे, कविता काजळे आणि इतर स्टाफ उपस्थित होता.